शेतकरी मित्रांनो नमस्कार. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊस पीक प्रामुख्याने घेतलं जातं आणि ऊस पिकामध्ये सुरुवातीला लवकर येणाऱ्या खोडकिडीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. तर या किडीचा मादी पतंग साधारण तीनशे ते चारशे अंडी पिकामध्ये देतो आणि अंड्यामधून बाहेर पडलेली अळी ही खोड पकडून आतमधील गाभा खात जाते आणि आपल्याला जठादेठ सुकलेला दिसतो. हा ओढून काढल्यानंतर आपल्याला उग्र वास येतो आणि कधी कधी आतमध्ये आळ्या सुद्धा दिसून येतात. या किडीचा प्रादुर्भाव लागणीपेक्षा खोडवा पिकामध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. या किडीच्या नियंत्रणासाठी सुरू हंगामामध्ये लागण पंधरा फेब्रुवारी पूर्वी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सुरुवातीपासून किडीच्या नर पतंगांना पकडण्यासाठी शुगरकेन ईएसबी ल्यूर आणि फनेल ट्रॅप एकरी दहा ते बारा वापरणं सुद्धा गरजेचं आहे. कीडग्रस्त ऊस उपटून अळीसह नष्ट करावा. त्याचबरोबर trihcogramma मित्र कीटकाचा वापर सुद्धा या किडीच्या नियंत्रणासाठी आपण करू शकतो. आणि यासोबतच पुरेशा प्रमाणात पालाशयुक्त खतांचा वापर केल्यास सुद्धा किडीचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात दिसून येतो. जर किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाला असेल तर दाणेदारयुक्त कीटकनाशकांचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता.